नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख एकोणीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख नऊ हजार चारशे ऐंशी, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सेहेचाळीस हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, वन्य प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीत संपूर्ण शेती क्षेत्राचा विचार करावा, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. हत्ती व इतर वन्य प्राण्यांच्या नुकसानीसाठी तातडीने भरपाई देण्याच्या सूचना. वाहनांच्या नुकसानीलाही मदतीच्या कक्षेत आणण्याचा निर्णय. तीन नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात लोकशाही दिनाचे आयोजन. नागरिकांनी वैयक्तिक तक्रारीसह अर्ज सादर करण्याचे आवाहन. अर्ज विहित नमुन्यात आवश्यक कागदपत्रांसह पंधरा दिवस आधी सादर करणे आवश्यक. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत त्रिभाषा सूत्र निश्चितीसाठी समिती कोल्हापूरमध्ये. शाळांमध्ये त्रिभाषा धोरण कोणत्या इयत्तेपासून लागू करायचे यावर चर्चा. भाषातज्ज्ञ, शिक्षक, पालक व नागरिकांसोबत समिती साधणार संवाद. भटके कुत्रे, नवीन जल अमृत योजना, रस्ता दुरुस्तीसह इतर समस्यांची पूर्तता करा. आजरा अन्याय निवारण समितीची प्रशासनासह बैठक. शहरातील समस्या सोडवण्यासाठी लवकर कार्यवाहीचे मुख्याधिकाऱ्यांचे आश्वासन. गडहिंग्लजच्या वीरांची के एस ए कोल्हापूर संघात निवड. शिप्पूर धुळे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेत करणार सहभाग. सॉकर ट्रेनिंग सेंटरच्या खेळाडूंचा यशस्वी झेंडा. युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेत गोवा, केरळ आणि दिल्ली संघ उपांत्य फेरीत. मंगळूरने गडहिंग्लजला बरोबरीत रोखत घोडदौड कायम ठेवली. जळगाव, सोलापूर, गोवा स्पोर्टिंग आणि युनायटेडचे आव्हान संपुष्टात.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.